स्वामी विवेकानंद कॉलेज ऑफ मॅनेजमेंट सायन्स अँड आर्ट्स वरुड तर्फे मी अंकिता संजय शेळके, B A J M C भाग एकची विद्यार्थिनी. मी अंकिता संजय शेळके आपणा सर्वांचे एस व्ही सी न्यूजमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करते. मंडळी, आपल्या सर्वांच्या दैनंदिन आहाराचा, आयुष्याचा आयुष्याचा अविभाज्य घटक म्हणजे आपल्या ताटातील भाजी. ही भाजी आपण प्रत्येक ऋतूनुसार बदलत असतो आणि ते आवश्यकही असते. परंतु श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या अनेक पालेभाज्या आहेत ज्यांना आपण रानभाज्या म्हणतो. रानभाज्या का म्हणतो तर ते आपण ते आपण श्रावण महिन्यात येतात आणि त्यांना आपण न महत्त्व देता टाळतो. परंतु श- श्रावण महिन्यात येणाऱ्या ह्या भाज्या खूप आपल्यासाठी पालन पालक पालन पोषणाच्या ठरू शकतात आणि तेही आपल्याला जाणून घेणे खूप गरजेचे असते. आज उत्क्रांती हायस्कूल जरूर येथे होत असलेल्या रानभाजी महोत्सवामध्ये आपण आलेलो आहोत. चला तर जाणून घेऊया, रा- आमच्या प्रतिनिधी जाणून घेत आहे रानभाजी महोत्सवाबद्दल माहिती, संपूर्ण माहिती, रान महोत्सवाबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेत आहे. चला तर मग भेटूया रानभाजी महोत्सवात.
मी काजल धनास कुराडे, एस व्ही सी न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही ह्या भाजीचे काय फायदे आहे, कशी बनवली आहे, याचे आम्हाला माहिती सांगा.
अ, ही कुंजराची भाजी आहे. आपण प्रत्येक भाजी जशी म्हणजे पालेभाजी जशी बनवतो तशीच ही भाजी बनवली आहे. अ, अगोदर ही भाजी स्वच्छ धुवून घेतली, नंतर तिचे पानं अलग अलग म्हणजे साईडला काढले आणि ती कापून अ, आपण जशी प्रत्येक भाजी बनवतो, पालेभाजी बनवतो तशीच बनवली आहे. फक्त यामध्ये मिरची आणि अ, कांदे जास्त टाकले.
आणि याचा महत्त्व काय आहे, या भाजीचं महत्त्व काय आहे?
आजकाल पित्त आणि गर्भाची योग्य वाढ न झाल्याने अ, गर्भपात होत आहे, तर ही भाजी थोडी का होईना त्या ग- समस्येवर मात करू शकते असे शास्त्रज्ञांचे मत आहे, म्हणून मी ही भाजी निवडली.
धन्यवाद.
माझं नाव निकिता भाकरे. एस व्ही सी न्यूज चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. रानभाजी महोत्सवामध्ये तुम्ही सर्वांनी सहभाग घेतला, यांचे माना मनापासून आभार मानते. तुम्ही कोणती रानभाजी इथे आणलेली आहे?
मी इथे आंबाडीची भाजी आणलेली आहे.
यां रानभाजीचे कोणते कोणते फायदे आहे हे तुम्ही आम्हाला सांगा.
रानभाजी खाल्ल्यामुळे हिमोग्लोबिन वाढते, केसांचे आरोग्य सुदृढ राहते, डोळ्यांचे आरोग्य चांगले राहते, हाडं मजबूत होतात.
धन्यवाद.
नमस्कार, मी राधिका भगवान कुरवाडे, एस सी सी न्यूजमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. मी रानभाजी महोत्सवामध्ये सहभाग घेतलेला आहे. या, या कामात तुम्हाला कोणकोणता पाठिंबा दिला, अ, याबद्दल तुम्ही आम्हाला काही सांगा.
यामध्ये खूप सारा पाठिंबा मला माझ्या घरच्यांनी पण दिला. माझ्या घरच्यांनी यात खूप सहभाग केला. जसे काकडीचे आपण बदक बनवले, यासाठी मला माझ्या भावाने मदत केली. आणि जशी भाजी आहे ही ही भाजी मी स्वतः बनवली. यामध्ये पहिले मी भाजीला स्वच्छ धुवून काढले, त्यानंतर मी त्याला चॉप केले. मग थोडंसं पॅनमध्ये तेल टाकलं, मग त्यानंतर जिरं टाकलं आणि कांदा, मिरची आणि अद्रक लसणाचा पेस्ट थोडासा टाकला. त्यानंतर त्याला फ्राय केलं थोडंसं, त्यानंतर भाजी टाकली आणि त्याला दोन तीन मिनटं होऊ दिलं मी. त्यानंतर माझी भाजी तयार झाली.
रानभाजीपासून काही खास पदार्थ बनवता येते का?
हो, असे बनवता येते. जशी वडी, ह्या रानभाज्यांपासून वडी बनतात. आपण लहान मुलं खरं तर ह्या भाज्या, रानभाज्या आपण खात नाही, म्हणून लहान लहान मुलांना या भाज्या खाण्यासाठी आपण त्या भाज्यांचे सँडविच बनवून खाऊ घालू शकतो. इतर आणि वे इडली, जसं इडली पात्रात यामध्ये थोडंसं आपण टाकून इडली बनवू शकतो. असे प्रकारे आपण बनवू शकतो.
धन्यवाद.
नमस्कार, एस व्ही सी न्यूजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तुझं नाव काय आहे?
सुनीलराव काकपुरे.
आपण रानभाजी महोत्सवामध्ये सहभाग घेतलाय तर खूप खूप धन्यवाद. तू कशाची भाजी आणली आहे?
कटुले.
या भाजीचे महत्त्व काय आहे आणि ही भाजी कुठून आणली?
ही भाजी आपल्या शरीरात पचनक्रिया सुधारते पचनक्रिया सुधारते आणि अं, हे या कडवट ही भाजी कडवट आहे. या या भाजीची कडवटपणीमुळे आपले लिव्हर आणि लिव्हर आणि रक्त शुद्ध रक्त शुद्धकरण होते. यासाठी महत्त्वपूर्ण.
ही भाजी आणली कुठून तू?
ही कुठे डोंगराळ भागात मिळते आणि शेताच्या शेताच्या कडे शेताच्या कडेला मिळते.
ठीक आहे, धन्यवाद.
मी समीक्षा पासबोहर, एस व्ही सी न्यूजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तुमचं नाव काय आहे?
श्रावणी संजयराव सोनवणे.
आणि आपण रानभाजी महोत्सवामध्ये सहभाग घेतलेला आहे, तरी तुम्ही आम्हाला सांगा ही भाजी कोणत्या काय कुठे मिळते?
ही भाजी कुठल्याही रानामध्ये सहजपणे उपलब्ध होऊ शकते.
आणि याचे फायदे कोणकोणते?
हे जीवन आवश्यक तत्वे यामधून मिळतात, जसे की व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी आणि तसंच हे किडनी स्टोन यासारख्या आजारांसाठी पण फायदेशीर आहे. यामुळे थकवा निघून जातो.
नमस्कार, एस व्ही सी न्यूजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तुझं नाव काय आहे का?
ऋषिका गोवर्धन पाटील.
तू रानभाजी महोत्सवामध्ये सहभाग घेतला, ही भाजी कशाची आहे?
काटोल.
ही भाजी कुठून आणली तू?
ही भाजी मी वरुडवरून आणली.
शेतातून?
या भाजीचे महत्व काय आहे? या भाजीमुळे आपल्याला vitamin B, B twelve, calcium, zinc आणि मॅग्नेशियम मिळते.
Snow Music Studio.
या भाजीमुळे आपल्याला मधुमेह होत नाही, कारण की त्यामुळे आपल्या शरीरातील साखरेची पातळी नियंत्रित राहते आणि ब्लड प्रेशर, कॅन्सर यासारख्या यासारखे गंभीर आजार आपल्याला होत नाही.
Snow Music Studio.
धन्यवाद. धन्यवाद. नमस्कार सर, मी निकिता विनोद धार. आपल्या शाळेमध्ये रानभाजी उत्सव याचा महत्व थोडं आम्हाला.
तर अतिशय सांगताना मला आनंद वाटतो आहे की आमच्या या वसंतराव नाईक हायस्कूल जरूडमध्ये रानभाजी उत्सव या ठिकाणी साजरा करीत असताना आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या पालकांनी भरभरून अशा पद्धतीनं प्रतिसाद दिलेला आहे.
Snow Music Studio. Snow Music Studio.
याच्या मागे उद्देश एकच आहे की आजची परिस्थिती ही सगळी या कृत्रिमरित्या बनवल्या गेलेल्या वस्तूवर, पदार्थावर विद्यार्थी अवलंबून आहे.
Snow Music Studio.
परंतु पूर्वीच्या काळामध्ये रानभाज्या खात असताना जे सदृढ प्रकृती राहायची त्या सदृढ प्रकृतीला लोक विसरून गेलेत आणि त्याच्यामुळे प्रकृतीसाठी या ठिकाणी रानभाज्या महोत्सव, जेणेकरून की रानभाज्या लोकांनी खाल्ल्या पाहिजे आणि आमच्या विद्यार्थ्यांना त्याचा चांगल्या पद्धतीनं आस्वाद मिळाला पाहिजे, हा त्याच्या मागचा उद्देश आहे.
Snow Music Studio.
आणि म्हणून या महोत्सवाचं मोठ्या थाटामाटामध्ये आमच्या शाळेमध्ये या ठिकाणी प्रदर्शन भरवल्या गेलेलं आहे. मी याच ठिकाणी थांबतो आणि तुमचं पण स्वागत करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.
नमस्कार मॅडम, एस व्ही सी न्यूजमध्ये खूप- तुमचं खूप खूप स्वागत आहे. मॅडम, हे रानभाजी महोत्सवाचं म्हणजे कारण काय काय घेतलं तुम्ही हे रानभाजी महोत्सव?
रानभाजी सर्वप्रथम आमच्या या उत्क्रांतीच्या प्रांगणामध्ये ज्या आयोजकांनी हा महोत्सव आयोजित केला त्यांचं मनापासून मी आभार व्यक्त करते. रानभाजी महोत्सव चे आयोजन करण्यामागचं एकच कारण आहे की कुठंतरी काळाच्या ओघामध्ये मुलं हे फास्ट फूडकडे त्यांचा जरा कल जास्त वाढलेला आहे. परंतु आपली जी भारतीय संस्कृती आहे या भारतीय संस्कृतीमध्ये आरोग्याच्या दृष्टीनं खानपानाला विशेष महत्त्व दिलेलं आहे. आणि आजीचा बटवा म्हटलं तरीही चालेल, तर त्याच त्यातूनच रानभाजीची संकल्पना समोर आली. रानभाज्यांचे नावं मुलांना माहिती व्हावे, त्यांचे फायदे मुलांना माहिती व्हावे, आरोग्याच्या दृष्टीनं त्यांच्यामध्ये असलेले घटक पोरांना माहिती व्हावे, हा एकमेव उद्देश आहे. आणि या उपक्रमामधून पोरांना रानभाजीची कमीत कमी नावं माहिती झाली आणि म्हणजे त्यांना नक्कीच फायदा होईल आणि आपले पोरं पुन्हा आपल्या जुन्या भारतीय संस्कृतीकडे वळतील अशी अपेक्षा या रानभाजी महोत्सवामधून नक्की.
की मिळेल किंवा मिळेल आपल्याला त्याचा उपयोग होईल ही अपेक्षा करूनच आम्ही हा महोत्सव आयोजित केला. आणि यासाठी सर्वात मोठं श्रेय हे आपले जे डॉक्टर सर जे आहे होणारे तर यांना जाते.
धन्यवाद मॅडम.
किती वर्षापासून चालू आहे?
ही परंपरा आदिवासी समाजापासून म्हणजे खूप वर्षापासून, जेव्हापासून आपला इसवी सन सोळाशे सत्तर पासून हे रानभाज्याची उत्सव म्हणजे आपण रानभाज्या ज्या करतो ते आपण पुरातन काळामध्ये जे लोक राहत होते हे रानभाज्या करूनच खात होते, तेव्हापासून आपल्याला ही परंपरा लागली.
धन्यवाद सर. एस व्ही सी न्यूज मध्ये मी आपले स्वागत करते सर. सर, हा ही हे रानभाजी महोत्सव हा कार्यक्रम कसा काय घेण्यात आला?
अ, परंपरेनुसार जे वन जंगलामध्ये मिळणाऱ्या भाज्या होत्या त्या आजच्या पिढीला त्याचा विसर पडलेला आहे आणि हा विसर पडल्यामुळं प्र इथं पालकांना, विद्यार्थ्यांना, नवीन जनरेशनला या भाजीबद्दल माहिती नाही आहे. त्याकरता अ, उत्क्रांती मंडळाच्या अंतर्गत डॉक्टर चरण सोनारे यांच्या माध्यमातून हा जो महोत्सव साजरा केला आहे त्यामुळं नवीन जनरेशनला भाजीची माहिती होईल आणि ह्या भाज्यामुळं आपल्या शरीराला काय पौष्टिक अन्नद्रव्य मिळतात त्याबद्दल माहिती अ, या वन महोत्सवामुळं, आपलं रानभाजी महोत्सवामुळं मिळ मिळेल.
धन्यवाद सर.
परीक्षकांकडून कोऑर्डिनेट करून पेंडिंग ऑर्डरचे क्रमांक कागदावरच लिहून घ्यायचे आहेत, त्याच्यामुळं बक्षिसं काढायला सोपं जाईल.
नमस्कार, प्रथम माझं नाव सृष्टी दीपक कलोडे, मी गावाची विद्यार्थिनी आहे. मी धोत्राची भाजी बनवली आहे. आजकाल आपण बघत आहोत की फक्त गर्भाची योग्य वाढ न झाल्याने गर्भपात होत आहे.
अतिथी आलेले आहेत. आता उद्घाटनाचा कार्यक्रम सुरू होईल.
तर ही भाजी थोडी का होईना त्यावर मात करू शकते असं शास्त्रज्ञांचे मत आहे, म्हणून ही भाजी आहे.
मीडिया आहे का?
आजकाल आपण बघत आहोत की फक्त गर्भाची योग्य वाढ न झाल्याने गर्भपात होत आहे. तर ही भाजी थोडी का होईना त्यावर मात करू शकते असं शास्त्रज्ञांचे मत आहे, म्हणून ही भाजी आहे.
मीडिया आहे का?
मान्यता आहे.
जीवनात औषधं कशी पदार्थ जे आपल्याला आवश्यक आहे, ते आपल्याला आवश्यक आहे.
इकडे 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 हो. आला का?
चालीरीत मार्गात तर आयुष्य किंवा
दोघी बहिणी अंकिता. हो.
बॅलन्स ठेवायचा आहे. त्यासाठी जुनं जे शास्त्र आहे ते खूप चांगले आहे. त्यांना पिझ्झा, बर्गर ह्या गोष्टी आपल्याला आपल्या ज्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे ते शास्त्र आपल्याला त्यांना अवगत करून घ्यायचं आणि हे आयुर्वेदाद्वारे रानभाजी महोत्सव लहान मुलांना चालतो त्यांना खाणं त्यांना खूप छान छान भाज्या बनवल्या आणि आज त्यांना त्याची ओळख झाली. पण सकाळच्या डब्यामध्ये जे आई पोरांना पोळी आणि भाजी, तर आज वनस्पतीयुक्त औषधीयुक्त त्यांना आहार दिल्यामुळे त्यांचा प्रतिकारशक्ती वाढली आणि उत्कृष्ट त्यांना फायदा होतो.
नमस्कार, मी एस बी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
खूपच छान उपक्रम आहे. असा उपक्रम आम्ही आमच्या विवा आयुर्वेद फोरम मार्फत पूर्ण देशात राबवण्याचा प्रयत्न करणार आहे.
डॉक्टर चरण सोनारे यांनी हा अतिशय चांगला उपक्रम इथे राबवलेला आहे. रानभाज्यांबद्दल विद्यार्थ्यांना माहिती व्हावी आणि त्याच्यामध्ये जे पोषक तत्व आहे ते शरीरासाठी किती आपल्या फायदेशीर आहे याची माहिती व्हावी या दृष्टीनं हा रानभाजी महोत्सव आयोजन केले होते. याचा फायदा विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना, शिक्षकांना आणि सर्व जनतेला निश्चितच होईल आणि याचे महत्त्व कळेल. त्यांनी हा उपक्रम इथे राबवला त्याबद्दल त्यांचे मी अभिनंदन करतो. असेच उपक्रम पूर्ण जिल्ह्यात आणि महाराष्ट्र राज्य आयुर्वेद फोरमचे अध्यक्ष यांनी उमेश गवळी यांनी केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये असा उपक्रम त्यांचा राबवण्याचा महोदय आहे, त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. धन्यवाद.
मध्ये हार्दिक स्वागत. अ, या कार्यक्रमाचे उद- अ, व्यवस् व्यवस्था केली याबद्दल थ- धन्यवाद सर. अ, आज आपण जरूड येथील उत्क्रांती हायस्कूलमध्ये या रानभाजींचा महोत्सवाचा कार्यक्रम राबवला आहे. याबद्दल सर तुम्ही आम्हाला थोडक्यात माहिती द्या.
धन्यवाद. तर आज हा रानभाजी महोत्सव जो इथे आयोजित करण्यात आला होता तो विश्वकृपा आयुर्वे आयुर्वेदालय वरुड याचे जे संचालक आहेत माझे मित्र डॉक्टर चरणजी सोनारे आणि उत्क्रांती शिक्षण संस्था, मी उत्क्रांती शिक्षण संस्थेचा संचालक आहे.
तर आणि चरण सोनार हे माझे खूप चांगले मित्र आहेत, तर ते दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित करतात. यंदाचं हे पाचवं वर्ष आहे. तर त्यांची खूप इच्छा होती की आपण एक कार्यक्रम हा उत्क्रांती शाळेमध्ये आयोजित करावा. त्यानुसार या पंधरा दिवसाआधी आम्ही त्या कार्यक्रमाचं नियोजन केलं आणि या कार्यक्रमासाठी अत बाकी ज्या म, संस्था आहेत, जसं निमा आहे, रोटरी क्लब आहे, हरिसेवा फाउंडेशन आहे, या सर्वांनी अतिशय चांगला असा सहकार्य केलं आणि या शाळेचा जो स्टाफ आहे, जे विद्यार्थी आहेत, त्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमात सहभाग घेतला. जवळपास तीनशेच्या वर विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमामध्ये आपले रानभाजीची रेसिपी सादर केली आणि हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी ज्या ज्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलं त्या सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम इथे अतिशय चांगल्या पद्धतीने रानभाजी महोत्सव संपन्न झाला.
सर, या रानभाजीचे आपल्या वैयक्तिक जीवनात काय फायदे आहेत?
मी स्वतः एक डॉक्टर आहे. मी मागच्या वीस वर्षापासून या जरूरमध्ये प्रॅक्टिस करतो आणि मी एक आयुर्वेदिक डॉक्टर आहे, बी एम एस झालेला असल्यामुळे. तर आजकालच्या युगात जे मुलांना फास्टफूडची सवय लागलेली आहे, जसं पिझ्झा, बर्गर, नूडल्स, मंचुरियन, तर या सगळ्या जे खाद्यपदार्थ आहेत हे आपल्या शरीरासाठी हानिकारक आहेत. परंतु आता नवीन पिढीला या सगळ्या गोष्टीची सवय झालेली आहे आणि जो आपल्या आयुर्वेदाचा मूळ पाया आहे आणि जे या श्रावण महिन्यातच आपल्याला ज्या ह्या रानभाज्या ज्या आहेत त्या दोनच महिन्यात मिळतात, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये, जु जुलै ऑगस्ट सप्टेंबरमध्ये या रानभाज्या मिळतात. तर या रानभाज्यांचे आपल्या शरीरासाठी जे पौष्टिक घटक आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत आणि हे घटक आपल्याला शरीरासाठी आवश्यक असल्यामुळं याची माहिती विद्यार्थ्यांना व्यवस्थित व्हावी यासाठी आणि आपल्या आयुर्वेदाचा ठेवा हा जपून राहावा यासाठी ही रानभाजीची स्पर्धा इथे आयोजित करण्यात आली.
धन्यवाद सर, आम्हाला माहिती दिल्याबद्दल.
सर्व दर्शकाचे मी स्वागत सर्व दर्शका थांब एक मिनिट, एक मिनिट थांब.
नमस्कार सर, एस व्ही सी न्यूजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे.
देवा.
सर, या रानभाजीचं महत्त्व काय आहे?
अ, रानभाजी प्रकार हा आहे की ज्या भाज्या शेतकरी उगवतो त्यांना साधारण भाज्या आपण ज्या वापरतो पालक वगैरे मेथी असे आहेत, पण रानभाज्या ह्या नैसर्गिकतः त्याचं संवर्धन होतं, त्याला कोणी उगवत नाही, त्याला कोणी लावत नाही. नैसर्गिकरित्या त्या पावसाळ्याच्या या श्रावण मासामध्ये उगवतात. यामध्ये बरेच सारे व्हिटॅमिन्स, अँटीऑक्सिडंट्स, प्रतिकारशक्ती वाढवणारे घटक आहेत आणि ह्या रानभाज्या आपल्या निसर्गात उगवतात. नवीन पिढीला याची माहिती व्हावी, नवीन जनरेशनला त्याचं महत्त्व पटावं आणि आजीबाईचा बटवा जो आपल्या भारतीय संस्कृतीने होता तो समोरच्या जनरेशनपर्यंत पोहोचावा या उद्देशानं या शाळेमध्ये आपण आज रानभाजी महोत्सवाचं आयोजन केलेलं होतं.
सर, हे भाजी ओळखायची कशी?
जनरली ह्या भाज्या मैदानामध्ये, अ, शेताच्या बांधावर किंवा रानामध्ये उगवतात आणि या बेचाळीस हजार प्रजाती आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत, त्यापैकी सतरा हजारांचा आपण ओळख झालेली आहे, ज्याच्यामध्ये उत्क्रांत होतात आणि जे अ, निसर्ग संवर्धन होतं किंवा बायोडायव्हर्सिटीनुसार जे उगवतात त्याच्यानुसार त्याची ओळख केल्या जाते.
धन्यवाद सर.
नाही.